आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, नृसिंह चौक, इंगळी.
सहर्ष सादर करीत आहे स्त्री भ्रूण हत्येवरचा एक लेखाजोखा, तुफान विनोदी डान्सिकल फार्स, एक जत्रा आणि कारभारी सतरा. अर्थात जावयानं दिला दणका, दिला दणका, सासऱ्याचा मोडला मटका.
तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
मंडळी, बेसुमार प्रमाणात मुलींच्या भ्रूण हत्या केल्यामुळं मुलींचं प्रमाण इतकं घटलं आहे की जर हे असंच चालू राहिलं तर भविष्यात लग्नासाठी पुरुषांना बायकाच मिळणार नाहीत. मुलींना इतका डिमांड येईल की मुलीचा बाप घालेल त्या अटी मान्य करून शिल्लक असेल ती लुळी पांगळी, काळी आंधळी, बहिरी खुळी बायको गळ्यात बांधून घ्यावी लागेल. आणि याचाच फायदा घेऊन आपल्या लबाडराव कोल्ह्यांनी आपल्या मुलीचं स्वयंवर मांडलं. फुकट राबणारा धनदांडगा घरजावई मिळवण्याचा लबाडराव कोल्हे यांनी प्लॅन आखला. पेपरमधील जावई पाहिजे ही जाहिरात वाचून त्यांच्या लवली या बिंडोक पण सुंदर मुलीशी लग्न करण्यासाठी तरुणांची रांग लागली.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मनासारखा घर जावाई शोधण्यासाठी गेले महिनाभर झालं तरुणांचं ऑडिशन म्हणजे चाचणी घेतोय, चाचणी. शेकडो तरुण माझ्या मुलीशी म्हणजे लवलीशी लग्न करण्यासाठी आले आणि गेले. मुलीला पसंत पडला की मला पसंत पडत नाही आणि मला पसंत पडला की मुलीला पसंत पडत नाही. अहो सगळा अण्णा घोळ नि बट्ट्या बोळ. बघूया आज कोण कोण नमुने येत्यात ते.
गुड मॉर्निंग लबाडराव कोल्हे साहेब. Good morning. ऐकू येत नाही वाटते याला.
Good morning, good morning. अरे इंग्लिश शिकलेलं दिसतंय हे.
<laughs> माझं नाव टिंग्या बहिरे. तुमच्या पोरगीला बाहेर बोलवा, लग्न करून माझ्या घरी घालवा, एक वर्षात नातवाचा पाळणा हलवा. सिद्ध करून दाखवायची हिंमत माझ्यात आहे आणि तुमचा जावई मी होणारच आहे.
अरे पण हे तू कोण ठरवणार रे टिंग्या? हे मीच ठरवणार. मी या मुलीचा बाप आहे, बाप.
काय म्हणलात? साप आहे या खोलीत? साप आहे? अहो, मला सापाची फार भीती वाटते हो. मागे एकदा मागे एकदा झोपेत असताना माझ्या पॅन्टीत शिरला होता.
वा, असाच गाप दिशी पाठीजवळ दाबून धरला म्हणून पुढला अनर्थ टळला. नाहीतर कुठे गेला असता माहिती आहे?
हा टिंग्या.
कुठे गेला असता माहिती आहे? डायरेक्ट पोटात गेला असता. मारा मारा आधी तुमचा साप मारा.
अरे गप रे गप, उगी साप साप म्हणून भुई कशाला धोपटतोस? मी म्हणालो मी या मुलीचा बाप आहे, बाप, साप नव्हे. सरळ ऐकून घे की रे किवंड्यो.
ए, काय म्हटलात?
किवंडा किवंडा.
बेवडा बेवडा कुणाला म्हटलं?
अरे किवंड्या म्हणलं मी, बहिर्या बहिर्या किवंड्या.
हा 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 किवंडा होय. होय, मी किवंडाच आहे. यासाठी मोठ्यानं कशाला वरडायला पाहिजे? हा
चालेल चालेल, किवंडा मुक्का अपंग कसलाही जावाई चालेल, पण माझ्या मुलीच्या अटी मान्य असतील तरच तू माझा जावाई होशील. मी मुलीला पाठवून देतो.
काय म्हटला? मुलीला पेटवून देतो.
हा
अहो काय कोल्हे साहेब, अहो मुलीचा इतका द्वेष करणं बरं नसतं कोल्हे साहेब. बाप आहेत का कसाई आहात तुम्ही? म्हणे मुलीला पेटवून देतो.
अरे टिंग्या, पेटवून नव्हे, मुलीला पाठवून देतो.
असं आहे होय. बर बर बर, खरं एवढी एक गोष्ट सांगा, तुमच्या मुलीचं नाव काय आहे?
माझ्या मुलीचं नाव लवली.
काय लावली?
ल- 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 लवली.
हा हा लवली लवली. वा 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 वा, काय मुलीचं नाव शेक्षी आहे, लवली. आता मी तिचा बंदा रुपया आणि ती माझी पावली. एकदा हातात गावली की अगदी प्रेमानं खेळवतो ती बावली. मग मी तिचं झाड आणि ती माझी सावली.
रंगान गोरी गुलाबी छोरी, रंगान गोरी गुलाबी छोरी, मनातलं सांगतोय हवं ते मागतोय, पाहूया मुहूर्त लग्नाला.
नको पाठू साजणार बाशिंग गुडघ्याला, नको पाठू साजणार बाशिंग गुडघ्याला. जा जा जा.
Hello handsome,
बस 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 बस. काय ग लवली, किती नाचवलीस ग तू. दमलो र देवा दमलो.
एवढ्यात दमलास?
होय,
अरे लग्न झाल्यानंतर आयुष्यभर माझ्या तालावर तुला असंच नाचावं लागेल.
ठेचावं लागेल.
ठेचावं नव्हे काही, माझ्या तालावर नाचावं लागेल.
नाचावं लागेल वय असं वय?
हो.
मग तुम्हाला सांग कोण आहेस ग?
आ?
सिनियर कोरिओग्राफर की लावणी तारका छाया माया खुटेगावकर सह सुरेखा पुणेकर एका दमात?
मी तुझी होणारी बायको आहे, लवली लवली आहे, लवली.
ए, एवढ्या मोठ्यान कशाला ओरडतीस? मला काय ऐकू येत नाही वे?
यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा.
काय कोंबा?
ए
नाही म्हणजे कानात काय काट्या कोंबा? कोंबायचंच असेल तर कानात हे कोंबून घेतो की ऐकू येण्याचं मच्छीन. My name is Tingya. या नागोबानं फार पाहिल्यात असल्या डबल भोपळ्याच्या पुंग्या.
चावड बोललास तर एक खेकड्या मोडीन तुझ्या नांग्या.
आयु
माझ्या अटी ऐक रे समुद्री झिंग्या. आठ नंबर एक, तुझी सगळी इस्टेट माझ्या नावाने केली पाहिजेस.
बोल, घे काढून तुझ्या हातानं.
आई बाप वाऱ्यावर सोडून तू माझ्या घरी नांदायला आला पाहिजेस.
एका पायावर येतो, नाचत नाचत येतो, तुझ्या नावचं डोरलं घालून येतो, आई बाला तिकडं नक्षलवादी जंगलात सोडून येतो, पण आहे तसा येतो. एक काम कर, माझ्याशीच लग्न कर.
ते माझ्या डॅडींनी दिलेल्या पॉइंटवर अवलंबून राहील.
कसला point?
Marks marks you know, गुण.
हा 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 जुळतील.
हा तर <laughs> ते पाहू. हा, तोपर्यंत आज जाऊन माझ्या डॅडींचे हात पाय दाबत बैस.
तू सांगशील तर तुझ्या डॅडीचा गळा सुद्धा दाबतो, पण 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 तू मला इसरू नकोस, कारण कारण कसं आहे, दिवस आहेत लढायचे, विमान वाचून उडायचे, दिवस आहेत लढायचे, विमान वाचून उडायचे, मी तुझ्याशीच लग्न करणार.
ए बघू हा बघू. अख्ख्या गावात मी एकटीच लग्नाची मुलगी शिल्लक आहे, त्यामुळे माझ्यासाठी तरुणांची कशी लाईन लागली आहे लाईन. पण मी पण असा नवरा शोधून घेईन की पैशानं असावा गब्बर, रूपाने असावा जब्बर. आता कोण येतंय सॅम्पल ते बघूया.
गु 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 good morning miss love love lovely. माझं नाव ठो ठो ठोंब्या.
तू सुद्धा लग्न करायला आलायस माझ्याशी?
मग काय उ उ उ उगीच आलोय? गा गा गाडीत बसून फर्स्ट आलो. तुझ्या नादात दोन दोन कुत्री, पाच पाच कोंबड्या चिरडल्या माझ्या गा गा- गाडीखाली.
तरी बरं सलमान खान सारखी गाडी खाली झोपलेली माणसं नाही मारलीस, नाहीतर पोलिसांची चांगलीच किक बसती असती तुझ्या गाडीवर.
आता लावणारच तुला माझी कुंकवाची टिकली.
काय उपयोग, तुझी जीप पडली आहे लांडी.
जरी जीप पडली लांडी तरी भक्कम आहे आयुष्याची the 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 दांडी. माझ्या प्रेमाचं झाड मागते तुझ्या जवानाची कुंडी तुझ्या वेणीला बांधतो बघ माझी शे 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 शेंडी.
ओ ओ उगीच भाव खाऊ नको रे ठोंब्या. माझ्या अटी कबूल असतील तरच मी तुझ्याशी लग्न करीन.
नुसतं काय करू सांग? तुझा फोन फो फो फोटो मोबाईल काढू का दोन्ही हाताने बॉम्ब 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 ठोकू?
ए नंतर बॉम्ब टोक, आधी ऐक. आठ नंबर एक, लग्न झाल्यानंतर तू माझ्या घरी नांदायला आला पाहिजेस, सगळी घर कामं केली पाहिजेस,
तर अगदी तुझा गु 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 गुलामच होतो की.
आई बापाला कायमचं सोडून दिलं पाहिजेस.
त्या आईला ढ ढ ढ ढकलून देतो नदीत आणि बापाला ढ ढ ढकलून देतो रेल्वे खाली. पण घालणारच आपल्या लग्नाचं जेवण माझ्या गा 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 गावाला.
महत्वाचं म्हणजे सगळी इस्टेट माझ्या नावानं केली पाहिजेस.
सगळं भांडवल ठेवतो की तुझ्या पुस्तकावर.
मग जा तर आज जाऊन बैस. माझ्या डॅडीने तुला जास्त मार्क्स दिले तरच मी तुझी.
जाऊन बसतो बघा बा बाकावर. अ अ आई म म मक्का मी होणार सक्का, दे मला ध ध ध धक्का.
काय गंमत आहे पहा. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे अक्कल नाही आणि ज्याच्याकडे अक्कल आहे त्याच्याकडे पैसा नाही. आता या पैशाच्या लालसेने डॅडी माझ्या गळ्यात कसला धोंडा बांधतायत कोणास ठाऊक. शेवटी कोण येते ते तरी बघूया. पण अजून कसं कोणी आलं नाही. जाम भूक लागली आहे. डॅडी, डॅडी,
आलो आलो.
डॅडी, मला भूक लागली आहे, मी काहीतरी खाऊन येते, तोपर्यंत बघा कोण येतंय का.
ठीक आहे ठीक आहे, काही काळजी करू नकोस. एकापेक्षा एक नमुने यायला लागलेत, त्यांच्याबरोबर काय बोलायचं कसं बोलायचं ते मी ठरवतो. तोवर तू आपलं भूक भागे तोपर्यंत आत जाऊन काय खायचं ते खा. आता आणि कोण नमुना येतोय का दरवाजा बंद करून घ्यावा?
अरे च्या आईला शिर्डी आली का पालवा आलाय काय कळ ना. हाय, दोन पायाचा माणूसच दिसतोय. अरे नुसत्या टाळ्या काय वाजवतोय? अरे ये, अरे तुझ्या टाळ्या वाजवल्यावर मला काय कळायचंय? अरे हिजड्यावानी नुसत्या टाळ्या वाजवू नकोस, काहीतरी बोल बोल, आलायस तसा बोल. अरे हे सारखा आयवा कंपनीची जाहिरात करतय का काय? त्याच्या आईला काय कळनाच झालंय. आ हा, तरी हे शानपण बरं केलंस. काय जे तुला म्हणायचं आहे ते चिठ्ठीवर लिहून आणलंस वय, बरं झालं. बघूया बरं काय लिहिलंय चिठ्ठीत. मी मुका आहे, मुका घ्या मुका. अरे तुला काय पाहिजे काय? आ अरे बोलाय येत नाही खरं, चांगलंच हुशार आहे की रे हे. नाकावर बोट ठेवून बाई मागतायस, पायताना मारीन. अरे हे काय धंदेवालीचं खटूच्या? म्हणजे माझ्या पोरगी संग लगीन कराय आलायस म्हण, तोंडात बोट घालून सनईची खून करून दाखवतोय. अरे वा वा वा, काय करशील र माझ्या पोरीसाठी तू? हा हा, म्हणजे धुन धुणार होय. मला वाटलं तिलाच उचलून आपटणार. आणि काय करणार तू? हा हा चांगलंच अक्कलबाज आहे की रे. पोरं खेळवायची खून करून दाखवतोय, म्हणजे ती बी जन्माला घालणार तू. आधी लगीन तर करले का? तुला कसली बायको पाहिजे? हा, फुटबॉल फुटबॉल सारखी फुगलेली पाहिजे वय. ती द्यायला येईल खरं, तुझी इस्टेट देणार ना व तू? म्हणजे सगळं पैसे चिल्लर सकट नोटा सकट माझ्या पोरगीच्या तिजोरीत कोंबून ठेवणार म्हण. हुशार आहेस, हुशार आहेस. हा, आता आता आज जा काय. आता दुसरं कोण शॅम्पल येतंय बघूया. हे काय झेपाय सारखं नाही बाबा. आबा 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 आबा, आईला त्याचा परिणाम माझ्यावर झालाय. लवली, आता कोण येतंय ते तुझं तू बघ बाळ.
मूर्ख, महामूर्ख, शतमूर्ख, बैलगाडी सरळ आमच्या घरात घुसवलीस, अक्कल शून्य गाढवा.
ए फटाकडे, सरळ बोल नाही तर चापकानं मारीन.
आ?
तुझी नको ती फॅशन बघून माझा बैल बुजला आणि तुला जर्शी गाय समजून घरात घुसला.
ए, तुला काही बाई माणसांशी कसं बोलावं काही कळतंय की नाही? You fool.
मी फुल तर तू फुलाखालची नदी. मी तर तुझ्या संग लगीन करायला आलोय लवली. माझं नाव जातीवंत शेतकरी गणा.
खेडेगावचा दिसतोस, अगदी दादा कोंडकेंसारखा दिसतोयस.
मग हो की माझी उषा चव्हाण, भांगल तो रान, दर साली मोती पिकवतो छान.
बरं बरं, आधी माझ्या अटी ऐक, त्या कबूल असतील तरच मी तुझ्याशी लग्न करेन.
सांग सांग तुझ्यासाठी काय करू? वाघाच्या जबड्यात हात घालू का नागाच्या बिळात पाय घालू?
नको नको, इतकं काही करायची गरज नाही. तू माझ्याशी लग्न करून माझ्या घरी नांदायला आला पाहिजेस.
नांदायला आला पाहिजेस?
हो.
मी काय हांडगा आहे का काय?
ये, तुझी सगळी इस्टेट माझ्या नावाने केली पाहिजेस.
हम्म, तुझ्या बाण मिळवून ठेवल्या काय?
तुझ्या आईबापांशी संबंध सोडून तू इथे घर जावई म्हणून राहिला पाहिजेस.
काय तुझ्यासारख्या गोऱ्या गुमट्या फॅशनवाल्या बायकोसाठी मी जन्मदात्या आई बापाला सोडू? अगं मी बैलवेडा नाही, मी मर्दगडी आहे, मर्दगडी. अगं सरळ तुला पळवून येईन पण आई बापाला सोडणार नाही.
शाबास शाबास र माझ्या वाघा, तू खरा पुरुष आहेस बघ, मर्द मर्द. या लबाडराव कोल्हेच्या परीक्षेत तू पास झालास वाघा.
डॅड, परीक्षा? कसली परीक्षा?
वर परीक्षा. अगं माझे प्रेमाचे पोरी लवली, तुला सज्जन, निर्व्यसनी, निरोगी नवरा मिळावा म्हणून मी तुझं स्वयंवर मांडलं होतं. गणा, आजकालची पोरं बायकोच्या सांगण्यानं आणि इस्टेटीच्या लोभानं म्हातारपणी आई बापाला वृद्धाश्रमात घालत्यात, तर कुणी बेवारस अवस्थेत कुठेही सोडून देत्यात. पण तू खेडवळ असलास तरी मातृपितृ भक्त आहेस. तुझा धडा समाजातल्या इतर तरुणांनी जर घेतला तर निराधार होणाऱ्या अनेक आईबापांना कायमचा आधार मिळेल. मी आनंदानं, माझ्या खुशीनं माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात देतोय वागा, हे घे.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
हा, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. हे, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
नाही कळलं मला माझ्या दिलाची र, नाही कळलं मला माझ्या दिलाची र, कधी झाली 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 चोरी.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. हे, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची.
मग काय लवली, पसंत आहे नव या नवऱ्याची सावली?
हो, आज मला गणरायाची मूर्ती पावली.
पण लवली, माझी एक अट आहे.
कसली?
ऐकलं का जावाई बापू?
हो बोला ना सासरे बुवा.
दोघांनी पण झकासवानी नाव घ्यायचं आणि मग पुढं व्हायचं.
इश्श.
आता त्यात आणि ईश्य कसलं, लगीन करायचंच आहे तर तिची सुरुवात नावापासूनच होती. घे नाव.
बर. काळ्या कोंबडीनं आमच्या खुराड्यात पांढरी घातली अंडी, गणपतरावांच्या मिठीत जाऊन पळून जातीया थंडी.
वा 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 गणपतराव, आता तिचे थंडी पळून गेली, तुम्ही एखादं झकास नाव घ्या बरं.
अ, अ, मी नाव घेऊ?
घ्या घ्या.
बायको मिळाली सेक्सी भारी, नाव आहे तिचं लवली, फॅशन बघून बैल माझी तिच्या अंगावर धावली.
काय नाव घेतलं सुरात, आता निघू दे दोघांची वरात. हा.
तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम. तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
तुम बघून.